नाव सांगा, काय विषय होता आज?
नमस्कार, आज मी गजानन ढाकुलकर. आज वानाडोंगरी नगर परिषद क्षेत्रामध्ये हा एक पोळा भरलेला आहे, बैलांचा पोळा म्हणतात त्याला. अनेक बैल या ठिकाणी उपस्थित होते, त्याच्यामुळे त्या बैलाचा पोळा बघण्यासाठी सुद्धा नागरिक या ठिकाणी आले होते. त्यामुळे या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीणजी काळेसुद्धा होते. मी जवळजवळ त्यांच्यापाशी गेलो आणि त्यांचं निरीक्षण चालू होतं. त्यांचे काही सहकारी सर्व बंदोबस्तात होते. माझं बोट फक्त या पोलीस चौकीच्या मागे गेलं आणि पोलीस चौकीच्या मागे गेल्यानंतर त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश बेदरकर हे नाव लिहिलेलं आहे आणि त्याच्या खालीसुद्धा दोन नाव लिहिलेले आहे. मी प्रवीणजी काळे यांना म्हटलं का आपण कोण, तर मी इथचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे, MIDC ठाणेदार. म्हणजे तुम्ही कसे असू शकता, का की ह्या बोर्डवर उमेश बेदरकर नाव लिहून आहे आणि आमचं वानाडोंगरी शहर आहे. वानाडोंगरी शहरातला व्यक्ती कोणतीही तक्रार देते या ठिकाणी देते. जेव्हा तक्रार या ठिकाणी देते, या बोर्डवर जर नाव उमेश बेदरकर लिहून आहे तर प्रवीण काळे ठाणेदार कसा राहणार? हां, मी त्यांना याच्या बाबतीत तुम्ही बातमी बनवा म्हणे, तुम्ही बातमी छापा म्हणे. हां, म्हणजे थोडीशी त्यांना मी चूक लक्षात आणून दिली, तर ती चूक जर दुरुस्त केली असती तर ही बातमी बनवायची गरज नसती. आजही बी अनेक लोकांना माहिती नाही की आपल्या ठाण्याचा ठाणेदार कोण आहे. ठाण्यात गेलं म्हणजे प्रवीण काळे दिसते आणि पोलीस चौकीत आलं तर उमेश बेदरकर दिसते. जेव्हा की उमेश बेदरकर हा 6 महिन्यापासूनच बदलीत होऊन गेलेला आहे. त्यांची बदली 6 महिन्यापासून, ज्या व्यक्तीची बदली 6 महिन्याच्या आधी झाली त्याचं नाव फलकावर कसं, त्या व्यक्तीचं नाव फलकावर कसं? मी तो फलक त्यांना दुरुस्त करण्यासाठी सांगितला तर तरी त्यांची मुजुरी, तुम्ही बातमी बनवून टाका. बातमी बनवणार, तुमच्या CP साहेबांना सांगणार, DCPला सांगणार, ACPला सांगणार. हां हां, नेमकं काय नाही, हा फलक नेमका म्हणजे विषय फलक.
विषय काय होता नेमका, काय म्हणजे
साहेब म्हणलं ह्या फलकावरचं नाव का नाही बदलवलं तुम्ही? जेव्हा ठाणेदार म्हणून हिंगणा MIDC ठाण्यात आले, तुमची बदली होऊन 6 महिने झाले, तुम्ही ह्या क्षेत्राचे ठाणेदार आहे, तर ठाणेदार तर तुमचं नाव या ठिकाणी असायला पाहिजे ना. तुम्ही आपल्या ठाण्यामध्ये नेम प्लेट बदलवली असेल, त्या ठिकाणी तुमचं नाव लावलं असेल, पण वानाडोंगरी हे मुख्य शहर आहे ना, तुमच्या ठाण्यात येते ना, या पोलीस चौकीमध्ये तुम्ही नाव का नाही बदलवलं? प्रत्येक नागरिक, कोणताही नागरिक या ठिकाणी आला तर त्याला ते हे वाटते का उमेश बेदरकर ठाणेदार आहे. कोणी व्यक्ती फोन लावायचा राहिला तर उमेश बेदरकर लावतील ना. फोन कोणाला लावणार? जो नंबर दिसेल त्यालाच लावून देईल ना.
काय PI फोडल्याच्या नंतर आता ऍक्शन काय राहिलं पुढची?
ॲक्शन काय नाही, मी CP साहेबांना ह्या व्हिडिओ पाठवणार, तुम्ही बनवणाऱ्या बातमी, आणि त्यांनाही माहिती देणार. हां, जर असं जर चालत असेल तर खरंच न्याय मिळत असेल का या ठाण्यातून? त्या गावातील अनेक लोकांनी जर ठाणं नाही पाहिलं, त्यांनी फक्त पोलीस चौकी पाहिली आणि पोलीस चौकीपाशी आलं तर त्यांना ठाणेदार दिसते उमेश बेदरकर, परंतु ठाणेदार आहे प्रवीण काळे. हे नाव का बदललं नाही हेच एवढीच मागणी आहे. 6 महिन्यापासून वेळ नाही मिळाला तर लोकांना तर 6-6 वर्ष त्याच्यामुळे न्याय मिळत नाही ना. तक्रार केल्यानंतर तक्रारीची दखल घेतल्या जात नाही. 6-6 महिने घेतात का? अनेक तक्रारी अशा पेंडिंग आहे, 6-6 वर्षापासून लढून राहिल्या बाया इकडे. काही लोकांनी भूमाफियांनी, काही भूमाफियांनी जमीन हडपली.